नमस्कार मंडळी, मी Pavan Nagargoje. आज आपण बोलणार आहोत एका अशा घडामोडीबद्दल जी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या हालचाल निर्माण करते. संग्राम जगताप हे नाव सध्या सर्वत्र चर्चेत आहे. कडव्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे अजित पवारांनी त्यांना थेट नोटीस पाठवली आणि यानंतर संग्राम जग जगतापांनीही आपली तलवार म्यान न ठेवता स्पष्ट संकेत दिले, मी शांत बसणार नाही. पण हा फक्त एक नोटिसेचा विषय नाहीये, ही गोष्ट एका नव्या फुटीची सुरुवात ठरू शकते. कारण आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत तीन गट तयार झालेले दिसत आहेत. पहिला गट कोणता? नाराज आणि भाजपकडे वळणारे पहिला गट, तो म्हणजे अजित पवारांवर नाराज असलेला आणि भाजपकडे वळण्याची शक्यता असलेले नेते. या गटात दोन मोठी नावं ठळक आहेत. छगन भुजबळ हे पहिले नेते आणि दुसरे आपले धनंजय मुंडे साहेब. मग पहिले नेते छगन भुजबळ ओबीसी समाजाचे बळकट नेते. समता परिषद मार्फत त्यांनी राज्यभर ओबीसी समाज एकवटला, पण हीच ताकद अजित पवारांसाठी डोकेदुखी ठरते. मराठा आणि ओबीसी मतदारांमध्ये संतुलन राखणं अजित दादांसाठी कठीण झालंय. भुजबळांना स्वतःचं स्वतंत्र ओळख महत्वाची वाटते आणि म्हणूनच राष्ट्रवादी सोडून गेलो तरी माझं राजकारण टिकेल अशी त्यांची भूमिका असते. भाजपकडे ओबीसी चेहरा म्हणून भुजबळांना रेड रेड कार्पेट टाकलं जाण्याची शक्यता प्रबळ आहे. मग आपले दुसरे नेते धनंजय मुंडे, भाजपशी जुने संबंध, फडणवीसांशी जवळीक आणि पक्षात मिळत नसलेली महत्वाची भूमिका, ही सगळी कारणं त्यांना भाजपकडे खेचू शकतात. पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध राजकीय बॅलन्स राखण्यासाठी भाजपलाही धनंजय मुंडे उपयोगी पडतील. म्हणजे एकीकडे भुजबळ, दुसरीकडे मुंडे, दोघंही मिळून मिळून भाजपला ओबीसी मतं घट्ट बांधून ठेवतील. दुसरा गट, दादा तुमचं पटतं पण भाजपचं जास्त पटतं असा असणारा गट. हा गट अजून अधिक मनोरंजक आहे. हे नेते अजितदादांसोबत आहेत, पण सत्तेचं गणित बदललं की हेच लोक भाजपच्या दारी उभे राहतील. या गटात येतात सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, सुनील शेळके, नवाब मलिक आणि सना मलिक. या नेत्यांवर ईडी, सीबीआयच्या चौकशी सुरू आहे. म्हणून सत्तेसोबत राहिलं की सुरक्षित राहता येतं, हा त्यांचा साधा राजकारणाचा नियम आहे. जर परिस्थिती वळली तर हे लोक भाजपकडे वळतील आणि अजितदादांची राष्ट्रवादी पुन्हा हादरेल. आता तिसरा गट पाहूया. फक्त नावाला राष्ट्रवादीत या गटात आहेत असे आमदार जे फक्त घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले, पण प्रत्यक्षात त्यांचं मन दुसऱ्या दिशेला आहे. सचिन पाटील फलटण, प्रतापराव चिखलीकर लोहारा, राजकुमार बडोले, अर्जुनी मोरगाव हे नेते मुळात भाजपशी जवळीक नस असलेले आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीत ते केवळ तात्पुरते थांबलेले आहेत. स्थानिक स्थानिक स्तरावर सुद्धा काही नेते सत्तेच्या गणितात आपला फायदा बघत आहेत. उदाहरणार्थ दत्ता दत्तात्रय भरणे इंदापूर अजितदादांचे विश्वासू मानले जातात, पण स्थानिक पातळीवर भाजपशी चांगले संबंध ठेवतात. तसंच शंकर मांडेकर, धर्मराव आत्राम, आशुतोष काळे हेही आपापल्या क्षेत्रात, आपापल्या जिल्ह्यात भाजपच्या विरोधात जाणं टाळतात. त्यामुळे भविष्यात या नेत्यांपैकी काही जण भाजपमध्ये गेले तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. अजित पवारांसमोर मोठं आव्हान. आता एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. अजित पवारांनी संग्राम जगतापांना नोटीस देणं म्हणजे फक्त एक शिस्तीचा मुद्दा नाही, तर पक्षातल्या असंतोषाला ठाम उत्तर देण्याचा प्रयत्न आहे. पण हे धाडस उलट फुटीचं कारण बनू शकतं, कारण महाराष्ट्र कारण राष्ट्रवादीतले अनेक नेते शरद पवारांच्या काळातील स्वातंत्र्य आठवून आता दादांच्या नेतृत्वात घुसमटत आहेत. अशा वेळी अजितदादांनी कठोर भूमिका घेतली तर फूट अपरिहार्य आहे. पण त्यांनी जर सॉफ्ट धोरण ठेवलं तर पक्षात शिस्त राहणार नाही. म्हणजे दोन्ही बाजू धोक्याच्या आहेत. अजितदादांच्या पुढचं पाऊल काय? अजितदादांचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तर आता प्रश्न एकच आहे, अजितदादा धाडस दाखवतील का ती तडजोड करतील? कारण जर त्यांनी कठोर कारवाई केली तर राष्ट्रवादीत आणखी एक मोठी फूट पडू शकते आणि जर त्यांनी सर्वांना शांत ठेवायचा प्रयत्न केला तर पक्षातला डिसिप्लिन पूर्णपणे कोसळेल. म्हणजेच अजितदादांसाठी हा क्षण म्हणजे शत्रूला नाही तर स्वतःच्या माणसांना सांभाळण्याची खरी परीक्षा आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांनी आता कठोर निर्णय घ्यावा का की अजून थोडं संयम बाळगून फूट थांबवायची? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. राजकारणाच्या प्रत्येक हालचालीचं विश्लेषण, पडद्यामागचं सत्य आणि बॅकग्राऊंड कथा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.